Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वामींचा संदेश तुम्हाला सांगणार आहे. स्वामी सांगतात की जर एखाद्या माणसाला कुत्र्याला खायला देण्याचे हे आठ फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला खाऊ घातल्याने काय होते हे स्वामींनी सांगितले. एकेकाळी Swami ध्यानात बसले असता भक्ताने विचारले, Swami मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने माणसाला काय फळ मिळते? तेव्हा Swami भक्ताला म्हणाले, कुत्र्याला खाऊ घातल्याने माणसाला आठ फायदे होतात आणि तेव्हा एखाद्या व्यक्तीला त्या फायद्याबद्दल माहीत होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते आणि त्याला आयुष्यात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला आठ लाभ होतात आणि त्याचा मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचे नाव माणसाच्या जिभेवर येते, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते म्हणून कुत्र्याच्या जीवाची एवढीच किंमत आहे का? याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि समस्त पृथ्वीवर या कथेचा प्रसार करावा, जेणेकरून माणसांना कुत्र्याची किंमत व प्राण्यांची किंमत कळेल. Swami म्हणाले, हे भक्ता, एकेकाळी एका जंगलात एक रंगीबेरंगी कुत्रा होता. तो खूप असहाय्य होता आणि तो भुकेलेलाही होता आणि तहानलेला होता. गावातील सगळ्यांच्या घरोघरी लोक फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर असलेल्या एका ऋषींच्या आश्रमात पोहोचतो आणि ऋषींना म्हणाला, मुनिवर, मला वाटते की तुम्ही आहात म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे आणि तहानलेल्या अवस्थेत आलो आहे. मला एखादा भाकरीचा तुकडा द्या जो मी माझी भूक भागवण्यासाठी खाऊ शकेल. तेव्हा ऋषी म्हणतात, अरे गावातल्या कोणीही तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? तेव्हा Swami भक्ताला म्हणाले, तो कुत्रा ऋषींना म्हणाला आहे की ऋषी, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वासही बसणार नाही. तर ऋषी म्हणतात, हे मला सांग, मी तुझ्या म्हणण्यावर नक्कीच विश्वास ठेवेन. आणि मग कुत्रा म्हणतो, ठीक आहे मुनिवर, मी तुम्हाला माझा भूतकाळ सांगेन. कुत्रा ऋषीला म्हणाला आहे, ऋषी, हे जगतातील लोकांनो, आमच्यावर दया करा. आम्हाला घर नाही, निवारा नाही, आम्हाला अन्न कसे कमवायचे हे माहीत नाही, कपडे कसे घालायचे हे देखील आम्हाला माहीत नाही.
म्हणूनच हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा आम्ही असेच भटकत राहतो. आम्हाला लिहायचे, वाचणे हेही कळत नाही. आम्हाला तुमच्यासारखी शिस्त माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसे बोलावे हे देखील माहीत नाही. हे आमचे दुर्दैव समजा. पण आम्हालाही तुझ्यासारखी भूक लागते. दुखापत झाल्यावर आम्हालाही दुखतं. तुझ्यासारखं रडायला आम्हालाही कळतं. या तिन्ही गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबरीनं आहोत. म्हणूनच आमच्यावर दया करा. यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रासच देऊन पाठवले आहे. त्याशिवाय तुम्ही लोक आम्हाला त्रास देतात. आम्ही तुमच्यासारखीच माणसे नाही. आम्ही आश्रित प्राणी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि कान बंद होते. त्यावेळी जसं तुम्ही तुमच्या जन्मी नाच गाणं वाद्य वाजवून आनंद साजरा केला जातो तसंच आपल्या जन्मीही झालं असावं असं आम्हाला वाटत होतं. पण मी मनावर विचार करत होतो की मी मोठ्या घरात जन्माला आलो. पण जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की आमची आई आहे जिला तुम्ही लोक कुत्री म्हणतात, राखेच्या ढिगाऱ्यात तिच्या पाच मुलांना छातीला धरून पडली होती. आम्ही पाच भाऊ होतो. मी लहान होतो, त्यामध्ये मी अशक्त होतो. आई आमच्याकडे क्वचितच असायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाचीही व्यवस्था करायची होती. जर तिने खाल्ले तरच आम्हाला दूध मिळत असे. एका आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची. जेवणासाठी कधी कधी ती खायला आणायला धावत असे, पण ती नेहमी आम्हा पाच जणांची खूप काळजी घेत असे. आई गावातील कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतात उभी पीक खायला कोणी आले तर आमची आई त्याला पळवून लावायची. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायला दिले नाही. आमच्या आईला अन्नासाठी घासाघीस करण्यास भाग पाडले गेले. ती गरीब आई त्या दिवशी पोटात भुकेने जळत होती. शेवटी ती आई म्हणून जगली. भुकेने तिला शांत बसू दिले नाही आणि गावकरी लोकांनाही तिला पाहून आनंद वाटला नाही. त्यामुळे असाही होऊन ये जा करत लागावी आणि तिला खायला मिळाले तर पोटातील आग विझवण्यासाठी ती खात असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाठीकाठ्या घेऊन तिच्या पाठलाग करायचे आणि क्रूर लोक तर तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण करत असत आणि त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा. तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईने काय नुकसान केले की तिने फक्त पोटासाठीच अन्न चोरले. भक्त म्हणून आपल्याला चोरी करण्यास रस नाही, पण आपले पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते.
एके दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला. थंड वारा वाहत होता आणि त्या थंडीत आमचे तीन भाऊ गारठून मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसांना आमची वेदनाही समजली नाही. मग कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघेच उरलो होतो. आमची आम्हा दोघांची काळजी घेऊ लागली होती. मग एक दिवशी त्याच गावात एका साहेबांच्या घरी मेजवानी होती आणि अनेक प्रकारच्या मिठाई तयार होत होत्या. त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे आले होते. आई पुन्हा पुन्हा अन्न शोधत राहायची, पण लोक त्याला शिव्या देऊन पळवून लावायचे. परतून त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली असती तर त्यांचे काय बिघडले असते? त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली आणि जेवण देणारी व्यक्ती काही कामासाठी आत गेल्यावर माझी आई त्यांना खाण्यासाठी काही मिळेल का असे विचारू लागले. परंतु हे सर्व पाहिल्यावर लोक ओरडू लागले आणि त्यांच्याकडे धावले. त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई घाबरली. दोन तीन माणसे काट्या घेऊन अतिशय क्रूरपणे तिच्या मागे धावू लागली आणि माझी आई घाबरली आणि तिथून पळू लागली. पण तिला काही मार्ग सापडला नव्हता. समोरून काही लोक काठ्या घेऊन येत होते म्हणून माझी आई तेथे जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे मुनिवर, माझ्या आईला बाहेर पडताना इतके आश्चर्य वाटले नाही की लोक तेथे मेजवानी करत आहेत, परंतु तिला हे पाहून आश्चर्य वाटले की हे सर्व जेवण करत असलेले सर्वजण उभे राहिले. त्यांनी खाणे बंद केले आणि कुत्र्याने जे ओलांडल्यामुळे अन्न खराब झाले होते असे म्हणे लागले. सर्वजण आपापसात चर्चा करत होते की आता करायचे हे काय, जेवण तर खराबच झाले. ज्यांच्या घरी मेजवानी होती ते साहेब तर ढसाढसा रडायला लागले. काही लोक म्हणत होते की कुत्रीच्या उड्या मारण्याने जेवण कसे खराब होऊ शकते? त्यांनी आपले काय तोंड अन्न किंवा पानात ठेवले आहे का? त्याने फक्त अन्न ओलांडले आहे, तर अन्न खराब कसे झाले? शहरांमध्ये लोक कुत्रे पाळतात आणि त्यांना घरात झोपवतातच आणि त्यांना खायला देखील देतात, त्यामुळे त्यात काही वाईट नाही. त्यामुळे कुत्र्याने अन्न ओलांडले तर हे अन्न खराब झालेले नाही. पण काही मोठ्या घरांचे लोक होते, त्यांनी एकालाही आत येऊ दिले नाही. अन्न भ्रष्ट झाले असे म्हणून ते लोकांना आपल्या खाण्यासारखे नाही असे सांगत होते. आता ते सर्व अन्न गरिबांमध्ये वाटण्यात आले आणि बाकीचे अन्न टाकून देण्यातही आले. त्यामुळे त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले. असा आनंद तिने आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. पण तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून ती आरामात पडली असताना रागाच्या भरात ते साहेब काठी घेऊन तेथे आले आणि तिला बेदम मारहाण करू लागले. तिला बाहेरून पळून जाण्याची संधीही मिळाली नाही आणि दांडक्याच्या माऱ्यामुळे ती मोठ्याने ओरडू लागली. पण त्या क्रूर माणसाला तिची जराही दया आली नाही.
आणि तो तिला बेदम मारत राहिला. त्याच्या आईचा आवाज संपूर्ण गावात ऐकू लागला. तेवढ्यात काही लोक आले आणि त्यांना समजावले आणि म्हणाले, साहेब जाऊ द्या, भुकेने माणसांची भ्रष्ट बुद्धीही भ्रष्ट होते. हा तर प्राणी आहे आणि त्याला चांगल्या वाईटचं ज्ञानही नाही. आता त्याला मारून काय मिळणार? जे व्हायचं ते झाले. लोकांनी त्याची समजूत घेतल्यानंतर त्याने आमच्या आईला महान मारहाण करणे थांबवले आणि आईने आम्हा दोन्ही भावांना सर्व प्रकार सांगितला. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्याने जीवन किती दुःखाचे भरलेले आहे. फक्त एका भाकरीसाठी आमच्यासारख्यांना तिला चोरासारखे मारले जाते. या लोकांना आमच्या दुःखाची पर्वाही नाही. तेव्हा Swami भक्ताला म्हणाले. त्यानंतर कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, एके दिवशी एक ब्राह्मण आला आणि त्याच गावाबाहेर राहिला. त्यांनी आपल्या जेवणासाठी एक चूल बनवली आणि त्यावर डाळ शिजवण्यासाठी ठेवले असता पीठ मळून ठेवले. ते पीठ बाजूला ठेवल्यावर तो जवळच्या विहिरीतील पाणी आणायला गेला. इकडे तिकडे फिरत माझी आई तेथे पोचली. तेव्हा तिने मळलेले पीठ पाहून तिला वाटू लागले की त्या पिठाचा मालक इथे नाही. असा विचार करून ती ते पीठ खाऊ लागली. दुसरीकडे ब्राह्मणाने ती कुत्री आहे आपले पीठ खात असल्याचे ब्राह्मणाने पाहिले. त्यामुळे तोही दुःखी झाला आणि तो गरीब माणूस कपाळावर हात धरून रडू लागला, कारण तो सुद्धा दोन दिवस उपाशी आणि थकलेला होता. त्याला काही लोक म्हणाले, अरे ब्राह्मण देवा, या कुत्र्याने तर तुझे जेवण खराब केले आहे. काल तिने गावातील साहेबांचे संपूर्ण स्वयंपाक खराब करून टाकला. आणि ब्राह्मण दुःखाने म्हणाला, भाऊ, मला कसे कळले की ही कुत्री माझे पीठ खाण्यासाठी थांबले आहे? तिला येताना पाहून ब्राह्मणाने कुत्रीवर काठीने हल्ला केला. आईला ते पीठ न नीटही खाऊन दिले नव्हते, पण त्याही पेक्षा तिच्यावर मारहाण करण्यात आली आणि माझी आई अनेक महिने लंगडत फिरत राहिली. मग माणूस किती स्वार्थी असतो हे मला त्या दिवशी समजले. आपण त्याच्यासाठी कोणतेही कितीही काम केले तरीही तो आपल्याला समजत नाही. तो कुत्रा पुढे म्हणतो, हे ऋषी, आपल्यात हीच कमतरता आहे ज्यांच्यामुळे आपल्याला वेदना होतात. त्याच शूद्र लोकांच्या अधीन राहायचे आहे जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो. त्याच्यासाठी आपण किती उपयुक्त आहेत हे त्यांनाच माहीत नाही. हे केवळ त्यांच्या घराचे संरक्षण करत नाही तर अनेक फायदे देखील आहेत, त्यांची मानवांनाही माहीत नाही. तेव्हा Swami भक्ताला म्हणाले, आज मी तुला सांगणार आहे की मनुष्याने कुत्र्यांना अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे काय होतात. तसेच कुत्र्याला अन्न कसे खायला द्यावे माणसाला माहीत नाही की जेव्हा घरी भाकरी किंवा पोळी बनते तेव्हा पहिली पोळी ही गाईची असते आणि शेवटची पोळी कुत्र्याची असते. Swami म्हणतात, त्या भक्ताला आपण असा कायदा केला होता. पण देवाने बनवलेला नियम नियम विसरून माणूस पुढची आणि मागची पोळी स्वतःच खातो आणि त्याच्या कुत्र्याच्या जीवावर विपरीत परिणाम होतो. आणि त्याचा हे माहीतही नाही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसा जीवनातील ग्रहांचे वाईट परिणामही दूर होतात. तेव्हा Swami म्हणतात, कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातल्याचा पहिला फायदा काय आहे, तर तेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. माणसाची महादशा सुरू झाली की झालेली कामे आपोआपच बिघडू लागतात आणि ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर कुत्र्याने पोळी भाकरी खाऊ घातली तर त्यामुळे तुमच्यातील अशुभता कमी होते व त्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते आणि तुम्हाला घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घातल्याचा तिसरा फायदा आहे, माता लक्ष्मी आनंदी होते आणि तुमच्या घरात संपत्ती कधीच कमतरता नसते. कुत्र्याला खायला देण्याचा चौथा फायदा आहे तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज नाही आणि तुमच्याकडे आधीच असलेल्या कर्जातून तुमची हळूहळू सुटका होते. कुत्र्याला भाकरी खायला देण्याचा पाचवा फायदा, सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्याने तुमचा व्यवसाय चांगला चालतो. कुत्र्याला खायला देण्याचा सहावा फायदा म्हणजे तुमचे आयुष्य वाढते आणि अडलेले पैसे परत मिळतात. कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा की तुमचे आरोग्य नेहमीच चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूतही राहते. तुमचे मन देखील उत्साही राहते आणि तुमच्या मनात देखील चांगले विचार येतात. कुत्र्याला खाऊ देण्याचा आठवा फायदा आहे ते म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राणीमात्रांना काळजी घेतो आणि जो सर्व प्राणीमात्रांवर तयार करतो त्यांच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवांचे आशीर्वाद सदैव त्या कुटुंबावर राहतात. त्यामुळे कुत्र्याला अन्न खायला देताना मनापासून द्या. तर अशा प्रकारे स्वामींनी त्या भक्ताला कुत्र्याला खाऊ घालण्याचे आठ फायदे सांगतात. जो कोणी कुत्र्याला अन्न खायला देतो तर त्याला हे आठ नक्कीच फायदे मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलबद्दल अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.